पूर्ण महाराष्ट्राच्या हृदय जर आपण विचार करत असेल असा एकनाथराव शिंदे साहेब आणि या नंदुरबार जिल्ह्यामध्ये ज्यांच्या आशीर्वादाने आम्ही काम करतो आहे ते चंदू भैया. इथे हिंदूच्या बारामध्ये बोलला गेला, हिंदू हिंदू हिंदूच्या वाक्या तरी ते हिना गावितला माहिती आहे का? मी मी तुम्हाला सांगतो, मी संघामध्ये संघामध्ये मी काम करणारा व्यक्ती आहे. संघाचे आचार विचार काय असतात ते मला माहिती आहे. अरे हे तर ते साडेसात हजार कोटीचे लपवण्यासाठी भारतीय जनता पार्टीत आले, यांच्याकडे काही नाही, हिंदू मिंदू काही नाही आहे. मी तुम्हाला जोडून ओळखतो या गावित परिवाराला. हा, म्हणून कोणी बोलतापामध्ये राहायचे नाही. हे हिंदू आहे, हे मतदान आहे म्हणून हिंदू आहे. मी एकाच हिंदू जेलमध्ये गेले ना, हे मुंबईमध्ये जाऊन झोपून राहतात. आम्हाला चांगलं माहिती आहे. आणि म्हणून जेव्हा जेव्हा इलेक्शन लागलं, इथे किती खोटा बोलता असेल ते मला माहिती नाही, पण जेव्हा जेव्हा इलेक्शन लागला या गावित परिवारसाठी मी राबलो आहे, मी कोणी नाही. यांच्या गावित परिवारचा एकाच मी असेल हा राबणारा आमच्या पाडवी आहे. पण काय असतो मी तुम्हाला सांगतो, यांच्या काम राहिला तर दादा हम्म दादा जाय, हा दुसरा नाही, एकच माणूस आहे आमचा दादा आपल्यासाठी. काम झाला तो दादा गेला. एक वेळा नाही, तीन तीन वेळा मी त्यांच्यासाठी राबलो, एक वेळा नाही, तीन तीन वेळा. आता तर भारतीय जनता पार्टीचे लोक सुद्धा विरुद्ध मध्ये होते, पण हा आमच्या पाडवी हिना गावीसाठी पाणी पिऊन प्रचार करत होतो. बोलता येत नाही होता तरी मी प्रचार करत होतो, हिना ताई निवडून येईल. पण हे किती चॅप्टर आहे मी तुम्हाला सांगतो हिना गावित. अरे पडली पडली लागत तीन दिवसाने गावित परिवाराने मला बोलवलं. जेव्हा विषय आला होता सुप्रिया गावितवर अविश्वास आणण्याची, हे भैया साहेब हे एक ठिकाणी आले आणि विषय आला की हिच्यावर अविश्वास आहे आणायची आहे. मग मला गावित साहेबांचा फोन आला का आमच्या दादा दोन मिनिटे आले असतं तर चांगलं, मला वाटलं पडले त्याच्या बद्दल बोलायचे असेल. मी आलो आणि माझ्या गावाच्या माजी सरपंच तो बाहेर बसला, मी मध्ये गेलो.
मला म्हणे सुप्रिया गावितवर विश्वास आणणार आहे असं सांगता, तर दादा कसं राहील? मग बाहेर बसणारे सांगतात म्हणजे आता हिना गावित तीन दिवसाने, हा जास्ती नाही, तीन दिवसाची गोष्ट सांगतो. आता म्हणे आपल्याला धडगाव अक्कलकुवामध्ये हिना ताईलेच उभा करायचे. मग मी बाहेर निघाल्यानंतर मला बोले, मामा म्हणे इथे तसं सांगत होते. मी सांगितलं वेळ झाला रे, आपणच याचा प्रचार करत होतो ना, आपला विरुद्धमध्ये कसा येईल? पण यांना काय आहे, ते लुटलेले पैसे आहे, लुटलेले ते लुटलेले पैसे जपू देत नाही. लोकसभामध्ये पाडली आणि लगेच धडगाव अक्कलकुवामध्ये चालू झाले, किती पैसे होणार आहे देते, किती लागणार हे देते, या सरपंचाला त्या सरपंचाला सगळे ठिकाणी पैसे देऊन फिरली. पण तुमचा पार्सल तुमच्याकडेच पाठवून दिला आम्ही. वेडासारखे आमच्या पाडवीकडे काहीच नाही होतो, कसं निवडले म्हणे, याच्या माणसे याच्याकडे माणसे नाही होते, कसं निवडले? मग विषय आला चांदू भैयांचे, हा सगळे पैसे चांदू भैयाने दिले असेल. अरे सगळे पैसे चांदू भैयाने दिले, तुमचा पाप फुटला म्हणून हा आमच्या पाडवी आमदार झाला. खोटे बोलून तुम्ही मत घेता. हिंदुत्व जर सांगता ना तर हिंदूचा एक तरी विचार तुमच्या मनात पाहिजे. इथे संघवाले बी असेल, मी त्यांनाही विचारतो, हे तुमच्या संघाच्या शाखात किती वेळा आला जरा सांगा. हिंदू धर्माचं नाव घ्यायचं, मत मागायचं आणि खोटं बोलायचं. अरे एकमेकाचा भानगड लावता तुम्ही आणि एकमेकाच्या दुखामध्ये तुम्ही ते एक चांगला व्यक्ती आहे त्याच्या नाव बदनाम करून मत मागण्याचे धंदे बंद करा. आता तुमच्या आम्ही ते पाठवून दिले इथे, दुसरा विषय नाही राहिला. आता रात्री फिरते भैया साहेब आमच्याकडे इथे नंदुरबार मध्ये ते काही भाई विजयकुमार गावितने एक टिकली नाही दिली आमच्याकडे, पण खासदार होती तेव्हा काय दिलं नाही. आता फिरते तुला रस्ता हो ना, तुला पाणी देऊ. मी सांगले इथे बापाच्या काहीच राहिला नाही आता, कारण लोकसभामध्ये गोवाल पाडवी आहे आणि विधानसभामध्ये आमच्या पाडवी, मग इथे काय चालणार? आणि म्हणून इथे मी तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती करण्यासाठी आलो आहे. हे फक्त त्यांच्या परिवार सवाय दुसऱ्याला कोणाला मानत नाही. हा आमच्या पाडवी एक वेळा नाही, तीन वेळा त्यांच्यासाठी राबलो, तीन वेळा विरोध केला. शेवटी चंदू भैयाने मला आमदार केला, माझ्याच विरुद्धमध्ये ते फिरले. इथे आजचा कालचा दिवस बोलून घेतले.
उद्या इलेक्शन आहे, समजून घेतील काय होणार आणि मुंबईमध्ये जाऊन झोपून राहतील, इथे काय दिसणार नाही. इथला हिंदू काय करतो, या गावातले लोक काय करता हे कोणी लक्ष देणार नाही. म्हणून मी तुम्हाला हात जोडून हे विनंती करण्यासाठी आलो, यांच्या भूलतापावर विश्वास ठेवायचा नाही. कारण हा आमच्या पाडवीला हा विश्वास होता का माझ्यासाठी हिना गावित राबतील, माझ्यासाठी विजयकुमार गावित राबतील. नाही बाबा, फक्त त्यांच्या घरात पाहिजे, दुसरं काही नाही. मी तुम्हाला माहितीसाठी सांगतो अजून, अरे या महाराष्ट्रामध्ये जेव्हा विधान परिषदेवर मी निवडून आलो आणि तीनच महिन्यामध्ये माझा मुलगा जिल्हा परिषद मेंबर होता आणि तीन महिन्यामध्ये उचलून सुप्रिया गावितसाठी मी ज्या अध्यक्ष बनवून घ्या, तेव्हा उद्धव साहेबांचा फोन आला होता का तुम्ही असं नाही करायचं, तरी मी विरोध करून सुप्रिया गावितला अध्यक्ष करणारा हाच आमच्या पाडवी. हे माझे नाही झाले रे, तुमचे काय होणार आहे? तेही आदिवासी, मी बी आदिवासी आहे. हे आदिवासींचे झाले तर तुमचे काय होणार रे बाबा? आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करण्यासाठी आलो आहे का उद्या सकाळी उठा, ते जे सांगता ना का हिंदू आम्ही आहे, ज्या देवाला मानत असेल त्याला देवाला विनंती करा का आमच्या जे निशाणी आहे धनुष्यबाण, आणि सकाळी आंघोळ करून धनुष्यबाणावर मतदान करा आणि आर पार ते कमरचे चिन्ह फाडून निघून जाईल. खोटं दुकान किती दिवस चालतो? अरे या नंदुरबार वासीने तुम्हाला एकोणतीस वर्षे आमदार केला, एकोणतीस वर्षे, एक दोन नाही. आणि त्याच्यामध्ये बावीस वर्षे तू मंत्री राहिला. जर एक ठिकाणी जर तुझ्या नावाची फोडी नाही तर आता काय दिवे लावणार आहे का? आणि जे हिना गावीत आली संसद रत्न दुकानामध्ये भेटणार आहे ते संसद रत्न काय कशाला? या आमच्या पाडवीच्या बारामध्ये आता काय प्रचार करते? आमच्या पाडवी तुम्ही चांगला माणूस निवडून नाही दिला म्हणे, अंगठा बहादूर निवडून दिला, हुशार निवडून दिला असता तर तुमचा विकास झाला असता आमच्या धडगाव अक्कलकुवामध्ये. मग दहा वर्षे तू खासदार होती हुशार, मग या धडगाव अक्कलकुवामध्ये काय दिवे लावले का? हा, म्हणजे हुशार माणूस निवडून द्यायला पाहिजे होतं. मग दहा वर्षे तू या देशाच्या पंतप्रधान मोदी साहेबांबरोबर काम करत होती तेव्हा तुला विकास करता आला नाही आणि आता आमच्याकडे डायरी घेऊन फिरते, तुला काय पाहिजे, रस्ता पाहिजे का, वीज पाहिजे का? हे खोटाडे लोक आहे, यांच्या भरोशावर लागायचे नाही. हे विनंती करण्यासाठी मी आलो. कारण किती खोटा बोलता, किती लोकांचे वापर करता, त्याचं जास्त उदाहरण मी आहे.
मी आदिवासी आहे ना, ते बी आदिवासी आहे ना, पण मी तुम्हाला एक उदाहरण देतो. कारण जेव्हा हे सांगताना आम्ही हिंदू आहे, हिंदूचा विचार किती आहे त्यांना विचारा. हे इलेक्शन झाल्यानंतर बा हिंदू मंदिर या किती बांधले तुम्ही, जरा विचारून घ्या. इथे गणपतीचा विषय आला, गणपतीचा जेव्हा आपण कार्यक्रम असतो तेव्हा किती पावत्या फाडता, जरा गावित परिवारच्या नावाने एखाद मंदिर मंदिर विचारा. एक मंदिर तुम्ही हिंदूच्या बांधू शकले नाही आणि इथे येऊन हिंदूच्या भाषण देता. अरे तुमच्यामध्ये तर फक्त तुम्ही का गेले भारतीय जनता पार्टीमध्ये हे जग जाहीर आहे. तुम्ही दुसऱ्यांच्या काय काढत फिरता, या आदिवासी लोकांच्या सगळे पैसे लुटून तुम्ही खाल्ले आहे. तुम्ही काय विकास केला? हे दिशाभूल भरपूर झाली. आता तीन खिडक्या बंद झाल्या, हडकाला कुत्रा सारखे झाले. आता दुसरा काय बाकी नाही, त्यांच्या एकच आहे, त्यांच्या तुमच्यावर काही नाही, फक्त मतदान द्या. अक्कलकुवामध्ये ता, हिना गावी, तोडुदामध्ये ता, राजेश गावी, नवापूरमध्ये, सरस गावी, तुमच्या का बापाच्या एकटाच्या राजा आहे ना, आम्ही काय करणार? आम्ही आदिवासी नाही का? सगळे ठिकाणी तुमचाच परिवार पाहिजे. म्हणून माझ्या नंदुरबार वासियांना विनंती आहे, हे खोटे माणसे आहे, हे कोणाचेच झाले नाही, ते तुमचे होणार नाही. म्हणून जे आजपर्यंत या वीस वर्षामध्ये जे चंदूभैयाने या नंदुरबार वासियांसाठी केलं आहे ते गावित परिवाराने काहीच केलं नाही. मी तुम्हाला सांगतो, जेव्हा ते सांगताना आदिवासींच्या विरुद्ध चंदूभैया आहे, मग मी कोणती जातीचा आहे रे? मी आदिवासी नाही का? अरे खरे तर तुम्ही विरोधक आहे आदिवासींच्या. जर असं जर तुम्हाला वाटलं असतं माझ्या विरुद्धमध्ये आले नाही असतं ना, मग कोणाला तुम्ही सांगता का भाई हे आदिवासींच्या विरुद्ध? हे खोटं आहे, फक्त मतदानचा वापर करायचे. आणि म्हणून माझी तमाम या नंदुरबार वासियांना हात जोडून विनंती राहील, या भूलतापाच्या भोरच्यावर लागायचे नाही. विकास विकास काही नाही आहे, स्वतःच्या विकासासाठी पडत फिरते आहे, दुसरं काही काम धंदा नाही यांचा. आणि म्हणून बोलण्यासारखं भरपूर आहे, पण ते काय बोलले आहे त्याच्यावर उत्तर देण्यासाठी आपला भैया साहेब आहे. आम्ही ज्या पक्षामध्ये काम करतो, भारतीय जनता पार्टी तरी दोन कलर आहे, पण शिवसेनाचा पक्का भगवा आहे, भगवा.
आणि त्या भगवाच्या खाली आम्ही काम करणारे व्यक्ती आहे. आम्ही तुमच्यासारखा डरपोक नाही, इथे भानगड झाली मुंबईमध्ये जाऊन झोपणारे, आम्ही रोडवर लढणारे माणसे आम्ही आहे. आणि म्हणून माझ्या सर्व लोकांना विनंती आहे, उद्या सकाळी आंघोळ करून घ्या आणि श्रीराम भगवानचं नाव घ्या आणि धनुष्य बाणला मतदान करा. एवढंच बोलून माझ्या दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बिरसा.
अत्यंत कणखर मनात जय श्रीराम. खरं म्हणजे विजयी सभा तीन तारखेला होणार असा मला पूर्ण आत्मविश्वास आहे. म्हणून चंदू भैया की गेल्या टायमाला तुम्ही सर्व मुलांना, विद्यार्थ्यांना पावभाजी आणि आईस्क्रीम खाऊ घातलं होतं. या वर्षी सुद्धा आपण तो निर्णय घेऊ आणि लवकरच या विजय सभेनंतर त्या मुलांना पावभाजी आणि आईस्क्रीम द्यावं म्हणून मी चंदू भैयाला विनंती करतो.
लाखात एक हे माणूस नेक जणू वादळी झेप चंदू भैया. हक्काची साथ धरी मायेचा हात धरी जनतेची साथ आपला चंदू भैया. प्रश्नांना भिडणारी ठिणगी ही न्यायाची, घेतली शपथ याने समाज कार्याची, भरली मनातून हिंमत धैर्याची.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी प्रभु रामचंद्र की जय. जय श्रीराम. आजच्या या सभेला उपस्थित सातपुड्याचा ठाण्या वाघ, आमचे नेते आमशा दादा, दुसरे माझे राजकीय जीवनातले सहकारी रवी बापू, व्यासपीठावर उपस्थित शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राम भैया, ज्यांना तुमच्या विश्वासावरती आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी नगराध्यक्ष व नगरसेवक पदाचे उमेदवारी दिली आहे, ते माझे सर्व शिवसेनेचे उमेदवार आणि ज्यांच्या जीवावर हे निवडून येणार आहेत ते सर्व माझे मतदार बंधू भगिनी आणि मातांनो, मित्रांनो, निवडणूक आहे नगरपालिकेची. नगरपालिकेच्या माध्यमातून काय काय झालंय हे माझ्या नंदनगरीच्या जनतेला सगळं माहिती आहे. पण मला दुःख एका गोष्टीचं काल वाटलं की बावीस वर्ष मंत्री राहिलेला माझ्या गावित साहेबाला प्रचार करायला त्या संजय शर्माला बोलवावं लागतं, याच्यासारखं दुर्दैव कोणाचं नाही. अरे त्या संजय शर्माला शिरूरमध्ये लोक बोलवत नाही, ज्या गावचा तो आहे, पण तुम्ही त्याला दहा दहा फोन करतात. मला तर आश्चर्य वाटलं या परिवाराचं. काल हिनाताईने बी लांब लचक भाषण दिलंय, बापावरच गेली आहे. जेवढं बाप खोटं बोलायचा तेवढंच पोरगी खोटं बोलतंय. तुम्ही डिस्टर्ब नका करू म्हणून. काल काय काय बोलली देवाला माहिती. म्हणजे मी मी स्वतः लहान असताना पासून जे आरोप ऐकतो आमच्या परिवारावर तेच आरोप आज बी बापू चालू आहेत. संजय टाउन हॉल म्हणजे संजय टाउन हॉल मार्केट कमिटीची जागा आहे आणि मार्केट कमिटीचं नाव त्याच्यावर लावलं नाही नगरपालिकेत
अरे यार,
आणि ताबा करून घेतला यांनी. हिनाताई, तुम्हाला अजून नगरपालिकेच्या कायद्यांची माहिती नाही. संजय टाउन हॉलला जागा दिली ते धुळे जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्याने, स्वर्गीय बटेसिंग भैयाने त्या जागेचे पैसे भरले आणि त्याच्यानंतरच संजय टाउन हॉलची निर्मिती झाली.
स्टेबल नाही राहत यार मोबाईल. स्टेबल नाही राहत आहे. का बरं आलतो काय माहित.
सुरुवातीच्या काळामध्ये पाच हजार रुपयामध्ये लग्न लागत होते तिथं. गरीबाच्या घरी जर लग्न करायचं असेल तर तो पहिले संजय टाउन हॉल घ्यायचा. आणि तरी तुम्ही खोटं बोलून गेल्यात. माझी तुम्हाला विनंती आहे, उद्या जाऊन कागद बघा. जर संजय टाउन हॉल सरकारच्या जागेवर, फुकटाच्या जागेवर असेल तर नंदुरबार उद्याच सोडून देईल, उद्याच. माझी इथून जायची तयारी राहील, पण तुम्ही एवढं खोटं नका बोलू. आता म्हणे की बस अडीच वर्ष मक्कू सेठला उपनगराध्यक्ष आणि अडीच वर्ष एम आय एमचा नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष. का बरं आता तुम्ही होते का माझ्या वाट्याघाटीला? हिनाताई जरा प्लीज माझी विनंती आहे, तुम्ही महिला आहात, मग मी काही बोललो तर तुम्हाला झोमते. आपण आपल्या मर्यादांचं पालन करा. एवढं खोटं नका बोलू या शहराच्या जनतेशी. ही जनता तुम्हाला ओळखते आणि तुम्ही म्हणतात की एम आय एमचा अडीच वर्ष उपनगराध्यक्ष होणार आहे. जे लोकांना खरं वाटेल ते तरी बोला. भूमाफिया के बारे में बोली, जाऊ द्या जाऊ द्या, आपला ओरिजिनल कार्यकर्ता आहे तो. म्हणे यांच्याकडे सगळे भूमाफिया आहेत, प्लॉटचा धंदा करतात. आणि फिर अविनाश माली का क्या धंदा है? अविनाश माली की क्या सायकल की दुकान है? अविनाश माळीचा बी जमिनीचाच धंदा आहे. उलट आमच्यामुळे अविनाश माळी मोठा झाला. आम्ही दिले जमिनी, आम्ही. गुंड आहेत म्हणे यांच्याजवळ. अरे गुंड कोण आहेत? कोणाच्या जवळ गुंड आहेत? या नंदुरबार शहराच्या जनतेने दीड महिन्यापूर्वी निघालेल्या मोर्चामध्ये बघितलंय. शरद गावित गुंड घेऊन आले तुझे काका, अख्ख्या शहरामध्ये घोषणा द्यायला लावल्या. जो मेला बिचारा तो बी माझा कार्यकर्ता होता, पण त्याच्या स्मरणार्थ घोषणा नाही दिल्या, फक्त चंदू भैयाला शिव्या दिल्या. त्याचे वडील बी सांगायचे की मोर्चा नका काढू, तरी मोर्चा काढला. या शहराला वेठीस धरलं, बंद दुकानांच्या शटरला लात मारली, कोणी मारली? आणि गुंड तुम्ही आम्हाला म्हणतात. घराणेशाही तर म्हणे आमच्यात आहे. जितने रघुवंशी खडेले सबके नाम लिए. आणि म्हणे यांच्या घरातून पाच पाच लोक उभे आहेत, उभे आहेत. ए काही नाही काही नाही, जाईल आरामाने जाईल. गोमाता है देखने को आई थी, कोण कोण आले.
जे हिंदुत्वाच्या गप्पा, वो गाय मेरे को याद दिलाने आई थी की जे हिंदुत्वाच्या गप्पा मारतात त्यांनी आदिवासी खात्यामध्ये गाय वाटताना सुद्धा पैसे खाल्ले. जे गायीमध्ये पैसे खातात ते कशाचे हिंदू? बीस बीस हजार रुपए लिए हर गाय में. मैं दस बार बोला, लगे तो मेरे श्याम बापू को पूछ के आओ, श्याम मराठी भी बताएगा. पण ज्यांनी आदिवासी बांधवांना द्यायच्या त्यांच्या समाजाच्या गायींमध्ये सुद्धा वीस वीस हजार रुपये खाल्ले, ती आमची गोमाता, ती तुम्हाला शाप नाही देईल तर काय देईल? माझी विनंती आहे मित्रांनो, आता म्हणतात की पाच पाच यांच्या घरातले नगरसेवक उभे आहेत, तुमच्या घराचे चार चार विधानसभेत उभे होते, तुम्हाला माहिती की नाही? शहाद्यामध्ये बी गावित साहेबाचा भाऊ, नवापूरमध्ये बी गावित साहेबाचा भाऊ, हिनाताईचा आमच्या दादावर एकतर्फी प्रेम होतं म्हणून तिथं गेली अक्कलकुव्याला. डॉक्टर गावित साहेब इथे. जर तुमच्या परिवाराचे चार वेगळे वेगळे पक्ष धरून उभे राहू शकतात, आम्ही तर एकच पक्षामध्ये उभे आहोत. जिल्हा परिषदेला तुमच्या खानदानचे पाच पाच सदस्य चालतील. अरे लोक निवडून देतात ताई, म्हणून या शहरामध्ये आम्ही उभे आहोत. म्हणे आमच्यामध्ये घराणेशाही नाही, नाही तर आमच्या गावित परिवाराचा कोणी ना कोणी नंदुरबार नगरपालिकेत उभा राहिला असता. नाही, तुम्ही तुमची नावं खेड्यावर टाकली आहे म्हणून तुम्ही इथं उभे राहू शकत नाही. आणि तुम्ही किती बी उभे राहिले असते इथं तरी नंदुरबारच्या जनतेने तुमचा कार्यक्रमच केला असता. पण तुमच्या घरच्या एकाचं बी नाव नंदुरबारमध्ये नाहीये शहरामध्ये, आणि म्हणूनच तुम्ही इथं उभे राहत नाही. तुम्हाला बकरा भेटला बिचारा अविनाश भाऊ, तो भी काल कसा कसा भाषण देत होता मला नाही माहिती, पर उसको उचक्या लग रही थी, उचक्या. मैंने उसका भाषण भी सुना. ताई माझी विनंती आहे, फक्त खोटं बोलू नका बस. तुम्ही एक शपथ घेऊन टाका देवमोगरा मातेची की मी आयुष्यामध्ये खोटं बोलणार नाही. परमेश्वर खरंच तुम्हाला चांगले दिवस आणेल, पण खोटं बोलू नका. जे काही या शहरामध्ये घडलंय आता ठीक आहे.